राज्य प्रवीण प्रशिक्षक संघटनेच्या राज्य अध्यक्षपदी आशिष बोरा यांची निवड महाराष्ट्र राज्य प्रवीण प्रशिक्षक संघटनेच्या शेगाव इथं झालेल्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनात अहमदनगर जिल्ह्यातील कर्जतचे आशिष बोरा यांची राज्य अध्यक्ष म्हणून सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली राज्यातील प्रशिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्वांना बरोबर घेऊन आपण काम करू असा विश्वास यावेळी बोरा यांनी आपल्या निवडीनंतर सर्व प्रशिक्षकांना दिला शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यासाठी राज्यात कार्यरत असलेल्या प्रशिक्षकांची महाराष्ट्र राज्य प्रवीण प्रशिक्षक संघटना काम करत असून दिनांक सतरा ऑगस्ट रोजी शेगाव इथं संघटनेचं अधिवेशन मोठ्या उत्साहात व सत्तावीस जिल्ह्यातील प्रशिक्षकांच्या उपस्थितीत पार पडले यावेळी प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले प्रास्ताविक डॉ प्रशांत शिंदे यांनी करताना प्रशिक्षकांच्या हिताच्या दृष्टीनं वेगवेगळे उपक्रम राबवली जाण्याची गरज व्यक्त केली यावेळी समिती सदस्य विलास सुरवसे यांनी संघटनेचे महत्व केले तर अशोक सब्बन यांनी संघटनेची नोंदणी करण्याबाबत सविस्तर मांडणी करताना विविध संघटना युनियन यांची उदाहरणं दिली मसुदा समिती सदस्य राहुल बागडे यांनी संघटनेचे उद्देश विषद करत घटनेतील विविध बाबी सर्वांसमोर मांडल्या राज्यात सध्या काम करणाऱ्या प्रशिक्षकांपुढे अनेक अडचणी असून त्यांचा प्रभाग निहाय आराखडा प्रभू गव्हारे महादेव सुगावे भारती जाधव व प्रफुल्ल गुळवे यांनी मांडला यावेळी आशिष बोरा यांनी आपली संघटना सर्वप्रथम प्रशिक्षकांशी संवाद साधेल त्यांना जोडण्याचं काम करेल प्रशिक्षणाशी संवाद ठेवेल समन्वय साधेल पत्र व्यवहार करेल त्यांचा पाठपुरावा करेल वेळ प्रसंगी तक्रार करून आंदोलनाची भूमिकाही घेईल मात्र आपल्याला प्रशासनाबरोबर काम काम करायचंय त्यामुळे सुसंवाद प्रशिक्षण काल आज आणि उद्या या विषयावर प्रशांत पाटील यांनी विचार मांडताना आज एका बाजूला अनेक प्रशिक्षकांना काम मिळत नसताना दुसऱ्या बाजूला अनेक ठिकाणी प्रशिक्षक मिळत नाहीत असं परस्पर विरोधी चित्र विषद करत प्रशिक्षकांनी स्वतःला अपडेट करावं लागेल बाहेर पडावं लागेल विविध क्षेत्राचा शोध घ्यावा लागेल व हे करणाऱ्या प्रशिक्षकांना कामाची कमी नाही असे विचार मांडले यानंतर जिल्हानिहाय प्रशिक्षकांनी आपली मनोगते व्यक्त केली यावेळी या, या राज्यस्तरीय अधिवेशनात महाराष्ट्र राज्य प्रवीण प्रशिक्षक संघटनेच्या राज्य अध्यक्षपदी आशिष बोरा यांची निवड करण्यात आली त्यास सर्वांनी हात वर करून अनुमोदन दिले तर आगामी काळात संघटनेची नोंदणी करणे जिल्हानिहाय पदाधिकारी निवडीसाठी कालबद्ध कार्यक्रम करणे व काम करणाऱ्या प्रशिक्षकांना योग्य संधी देण्याचे अधिकारही बोरा यांनाच देण्याबाबत ठराव मांडण्यात आले व त्यास सर्वांनी अनुमोदन दिले शेवटी अध्यक्ष या भाषणात आशिष बोरा यांनी प्रशिक्षकांसाठी असलेल्या विविध संधींवर भाष्य करत आपल्याला फक्त यशदा व जिल्हा परिषदेवर यश अवलंबून न राहता विविध प्रकारात संधी शोधाव्या हो लागतील आगामी काळात डिजिटल प्रकारात अनेकांनी स्वतःचे कोर्स काढले असून त्याला उत्तम प्रतिसादही मिळत असल्यानं आपल्याला तंत्रज्ञानाचा ए आयचा सोशल मीडियाचा वापर करून आपली प्रगती साधावी लागेल याचबरोबर विविध क्षेत्राचा अभ्यास करून ओळखून काम करावं लागेल असं म्हणत गेली दीड वर्षाचा आढावा घेतला शेवटी पियुष औचार यांनी आभार मानले कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मारुती बनसोडे यांनी केले प्रवीण प्रशिक्षकांचे राज्यस्तरीय अधिवेशन यशस्वी करण्यासाठी विविध समस्या व त्यांच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले